वीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. विजयपूर नावाचा एक छोटासा जिल्हा होता, ज्याच्या एका बाजूला नदी होती आणि दुसऱ्या बाजूला जंगल होते. आसपास काही छोटी मोठी गावेही होती. एक गाव राजपूर होते, ज्याला चार रस्ते किंवा दरवाजे होते, कारण हे गाव जंगलाच्या अगदी जवळ होते, म्हणून सुरक्षितेच्या दृष्टीने रस्ते किंवा दरवाजांचे निर्माण झाले. दरवाजांच्या बाहेर विशाल वर्तुळाचे पिंपळाचे वृक्ष होते. ते झाडे पहारेकऱ्यांसारखे दिसत होते, जणू प्रत्येक झाड प्रत्येक रस्ता किंवा दरवाजाची सुरक्षा करत होते. गावकरी त्या झाडांची पूजाही करायचे. पण एक दिवस असे काही घडले की संपूर्ण गाव नष्ट झाले. ते चार झाडेही नष्ट झाले. त्या गावात कोणीही जिवंत वाचू शकले नाही. सध्या विजयपूर खूप विस्तारले आहे. आसपासचे जंगल फक्त नावाला शिल्लक राहिले आहे. शहराच्या विकासासमोर जंगलाचा बळी नेहमीच दिला गेला आहे. शहराच्या जवळच एक मोठी टाउन सिटी बनत होती. अग्रवाल कुटुंब तिथे जमीन पाहायला आले. अग्रवाल कुटुंबात सुरेंद्र अग्रवाल, त्यांची पत्नी दीप्ती अग्रवाल, त्यांचा मोठा मुलगा वरुण अग्रवाल, सून अनामिका आणि एक मुलगी सुनैना आहे. त्यांचा स्टीलच्या भांड्यांचा खूप मोठा व्यवसाय आहे. अग्रवाल हे पाहत आहेत की इथे सर्व बंगले बनतील, आपण प्लॉट पसंत करून घ्या, प्रेमने सुरेंद्र अग्रवाल यांना सांगितले. प्रेम व्यवसायाने प्रॉपर्टी डीलरचे काम करतो आणि त्याचबरोबर सुरेंद्र अग्रवाल यांच्या खास मित्राचा मुलगाही आहे. सुरेंद्र अग्रवाल सर्व प्लॉटच्या जमिनीवर फिरून पाहतात आणि एक प्लॉट अंतिम करतात. अग्रवाल सर, हा प्लॉट राहू द्या, आपण दुसरा पाहून घ्या. प्रेम थोडा गडबडून म्हणतो, का, यात काय बिघडले आहे? अग्रवाल प्रश्नार्थक नजर प्रेमवर टाकतात. सर, हा बंगला नंबर तेरा असेल आणि जसे की आपण जाणता तेरा नंबर अशुभ असतो, म्हणून दुसरा प्लॉट पाहून घ्या. प्रेम म्हणतो, हे शुभ अशुभ काही नसते, या सगळ्या व्यर्थ गोष्टी आहेत, हाच अंतिम करा. अग्रवाल त्यांचा निर्णय सुनावतात. प्रेम मान हलवत त्याच्या असिस्टंटला कागदपत्रे तयार करण्यासाठी सांगतो. काही दिवसांनंतर टाउन सिटीचं काम सुरू होते. अग्रवाल यांचा मुलगा वरुण अग्रवाल रोज काम पाहायला येतो. जितक्या लोकांना तो सांगतो की बंगला नंबर तेरा घेतला आहे, सर्वजण आश्चर्य आणि काहीतरी वाईट होईल अशा नजरेने पाहतात. पण अग्रवाल कुटुंबाला कोणत्याही गोष्टीची चिंता नव्हती. ते लोक शुभ अशुभ मानत नव्हते आणि मानणारही कसे? नाही नाही, धार्मिक प्रवृत्तीचे ते अजिबात नव्हते. जिथे सुरेंद्र अग्रवाल यांना त्यांच्या संपत्तीचा खूप अहंकार आहे, तिथे त्यांचा मुलगा सतत कामवासनेत बुडालेला असतो आणि मुलीमध्ये इतका राग आहे की कोणीही तिला हसताना कधीच पाहिले नसेल. सून लोभाने हवेने भरलेली आहे आणि त्यांची पत्नी सर्व जाणूनही सर्वांचा मोह सोडू शकत नाही. फक्त तीच होती जी थोडीफार धार्मिक होती, तीच थोडीफार पूजाव्रत करत असे. जवळपास दोन वर्षांत बऱ्याच अडचणींमधून जात बंगला तयार होतो. अडचणी अशा होत्या की या बंगल्यावर काम करायला कोणीही तयार होत नसे आणि जे कामगार इथे काम करायचे ते आजारी पडायचे. कसे बसे हे घर पूर्ण झाले. एक छोटीशी पूजा आणि मोठी पार्टी देऊन अग्रवाल कुटुंब बंगल्यात राहायला येते. बंगल्यात राहायला आल्यानंतर सहा महिन्यांतच त्यांना व्यवसायात कोट्यवधी रुपयांचा फायदा झाला. तेव्हा संपूर्ण कुटुंब एकत्र सर्वांना म्हणाले की पहा, तेरा नंबरचा नुकसान नाही तर फायदाच झाला आहे. व्यवसायात फायदा झाल्यानंतर पुढल्याच महिन्यात सुनेच्या पोटात मूल असल्याची चांगली बातमी संपूर्ण शहरात पसरली. आता तर खरंच लोक तेरा नंबरला शुभ मानू लागले, कारण त्यांच्या सुनेला तेरा वर्षांनंतर मूल होणार होते. ज्या सुनेने जगातील सर्व मोठ्या डॉक्टरांना दाखवले पण आई होऊ शकली नाही, ती सून इथे येऊन आई झाली. हे काही चमत्कारापेक्षा कमी नव्हते. काही लोक तर दूरदूरून पाहायला येतं की या बंगल्यात असे काय खास आहे की अग्रवाल कुटुंबाची इतकी प्रगती होत आहे. अग्रवाल कुटुंब देखील आनंदाने फुगून गेले होते. पण काहीतरी असे होते जे सर्वांपासून लपलेले होते. जसे सुनेला तीन महिना झाले तसेच तिचे पोट खूप मोठे वाटू लागले. तेव्हा सोनोग्राफीत समजले की एक नाही तर दोन बाळे येणार आहेत. अग्रवाल कुटुंबाचा आनंद दुप्पट झाला. काही दिवसांत सूर्यग्रहण येते. दीप्ती सून अनामिकाला समजावतात की चुकूनही घराबाहेर जाऊ नका आणि ग्रहणाच्या वेळी खाऊ नका, पिऊ नका आणि आराम करू नका. अनामिकाने होकार दिला. ग्रहणाच्या दिवशी अनामिकाने ग्रहण होण्यापूर्वीच जेवण केले आणि टीव्ही पाहायला बसली. टीव्ही पाहताना तिला असे वाटले की जणू कोणीतरी तिला पाहत आहे. अनामिकाने इकडे तिकडे पाहिले पण कोणीही नव्हते. तिला वाटले कदाचित तिचा भास असेल. ती पुन्हा टीव्ही पाहण्यात गुंग झाली. थोड्या वेळाने तिला कोणत्या तरी गाडीच्या थांबण्याचा आवाज आला. अनामिका दचकली, कारण आज रविवार होता आणि सर्वजण घरीच होते. मग कोण आले असेल? रविवारी व्यापारातही सुट्टी ठेवत होते हे लोक, त्यामुळे त्याबाबतही कोणी येत नसे. असा विचार करून ती घराच्या दरवाजाजवळ गेली आणि पाहिले की ती कार त्यांच्या घरात कोणाचीही नाही. अनामिकाला वाटले की कदाचित तिच्या पतीने पुन्हा एखाद्या मुलीला तर बोलवले नाही ना, असा विचार करून ती रागाने भरली आणि घराबाहेर पडून कारकडे गेली. तेव्हाच सर्व ठिकाणांहून धूर येऊ लागला आणि तिला बेशुद्धी येऊ लागली. ती बेशुद्ध होऊन तिथेच पडली. आता तुम्हाला काय वाटते, ह्या हा बंगला नंबर तेरा कसा असेल? जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशाच मनोरंजक स्टोरीसाठी. पुन्हा भेटूया दुसऱ्या भागामध्ये.